काय बोलायचं ना, ठीक आहे. आता मी बघतो अधिकाऱ्यांची SPC बोलतो गेल्यानंतर मी काळजी घ्यायला लावतो सर्व गोष्टीचा.
आमची मागणी अशी आहे की त्याला लवकरात लवकर मुख्य आरोपी ते लवकरात लवकर पकडण्यात यावं, त्याला एवढी शिक्षा देण्यात यावी, त्या आहे तोपर्यंत आला नाही पाहिजे परत.
100% तुम्ही आता ते काळजीच करू नका.
आणि त्यांना मेन म्हणजे फाशीची शिक्षा झाली पाहिजे. ते गावात आले नाही पाहिजे.
साक्षीदार पण चांगलं पाहिजे.
ते गावात जर आले ना परत, तर आम्ही सुद्धा होतो तिथं, आम्ही आमच्या डोळ्यानं बघितलं माहिती आहे का.
आई वडीलच आहेत. इथं सुद्धा पाहिलं म्हणजे हे तिघं चौघ रोजच आहेत ना.
हो ना.
ते गावात आले नाही पाहिजे आणि त्यांचं मेन म्हणलं त्यांना फाशी शिक्षा झाली पाहिजे. ते गावात जर आले ना पुन्हा पुन्हा तसंच करणार ते कोणाला तरी.
नाही नाही नाही, आता काय
आणि आता जर का ढिल्ले सुटले ते तर पुन्हा तेच करणार ते.
नाही ताई, असं काय होणार नाही, मी बघतो.
कारण की ते लोक आहे ना बधीर डोक्याचे लोक आहे, त्यांना दिमाग
आता 10 रोज झाले ते अजून आरोपी असताना
नाही, फरार आहे ना ते, फरार सापडत नाही ते.
नाही, ते मूर्ख लोकांना.
एकच हयार येते, बाकीचे करीत नाही.
मेन आरोपी फरार आहे.
नाही बोललो ना मी आता.
तुम्ही बोलले ना आता.
प्रशासन काय करतं, रोज जर एवढे खून होत असते आणि एवढे खून करून ते असेच फिरत असतील तर मग प्रशासन काय कामाचं आहे?
नाही नाही, ठीक आहे, बरं तुमचं म्हणणं बरोबर.
जर आम्हाला जर न्यायच भेटत नसेल तर मग काय कामाचं आहे?
भाऊ आता SP ला बोलले, आता बोलले.
नाही नाही नाही, अगदी खरं आहे. जर तुम्हाला जर कोणा टीप लागली की इथं आहे तो,
नाही, त्यांना असं निर्गुणपणे हत्या केली, ते एवढं भयानक मारलं त्यांना माहितीये का.
नाही नाही ताई, कोणाला जरी कळलं नाही इथे आहे तो, असं जरी कळलं तरी आपण त्यांचा बंदोबस्त करू. हे फार वाईट आहे, मी
आणि ते कोणी सुटता कामा नाही, एक पण सुटता. आणि जे गावातले आहे ते पण पकडण्यात यावं, जे कोणी मधामध्ये ते ज्यांना कोणी ते कांड केले ते सुद्धा यावं पकडण्यामध्ये.
हां हो बरोबर, त्यांना मी तर सांगितलं आहे ना, त्यांचा बंदोबस्त पहिला करा. ते सांगा आम्हाला, मी करायला लावतो बंदोबस्त त्याचा.
84 85 85
हां,
याच्यामध्ये कोणा कोणाचा हात आहे ते पण समोर आले पाहिजे.
13.
तपासात सर्व येईल, पोलीस तपासामध्ये सर्व येईल.
तुझं नेहमीच होतं भाऊ.
हो ना,
सगळ्या गावात कोणी समोर नाही आलं, इथंच लय लोक पाहिला पाहिलं नव्हते, आम्ही इथंच पाहिलं नव्हतं.
आणि आम्हाला सुद्धा धोका आहे त्याच्यापासून माहिती आहे का, त्यांच्या लोकांपासून आम्हाला सुद्धा धोका आहे, आमच्या
पहिल्यांदा लोक जमा होतात रस्त्यावर.
हा, पहिल्यांदाच लोक आम्हीच पुढाकार
जीवाला पण धोका आहे.
नाही तर विरोध सर्वांनी म्हणून केले, विरोध तर बरोबर होईल, नाही तर तुम्ही काय एक एकाला
घेतला. हा, आणि ते अतिक्रमण ते झालेले, तुम्ही चुकून आले का त्या जागेमुळे झाले. ते सरपंच असताना सगळं ताब्यात घेतलं, 20 गुंठे जागा आहे सगळी.
हा पाहिलं मी, ते पाहिलं.
त्याचं सगळी प्रॉपर्टी जे काय असेल.